काल दापोली विधानसभा मतदारसंघातून पराभव झालेला उमेदवार संजय कदम यांनी काल पत्रकार घेतली आणि आपल्या अपेक्षेचं खापर ई व्ही एम मशीनवरती फोडून मोकळे झाले संजय कदमांची अवस्था अशी झालेली आहे नाश्ता येईना अंगणवाकडे माझं मतदार बंधू भगिनींना आव्हान असेल विनंती असेल नुकत्याच झालेल्या लोकसभा निवडणुकीचा निकाल आपण सहभानी पाहिला त्या निवडणुकीमध्ये मुस्लिम बांधवांची मोदी हटाव ही मोहीम होती त्यामुळं मुस्लिम बांधवांनी तटकर साहेबांना मतदान केलं नव्हतं आपल्या महायुतीचे उमेदवार म्हणून तटकर साहेब ते निवडणूक लढत होते आणि त्यावेळी राहुल गांधींनी संविधान बचाव हा नाळा लगावला त्यामुळे माझ्या बद्ध बांधवांनी तटकर साहेबांना मतदान केलं नव्हतं त्याचप्रमाणे अनंतगीते हे एकमेव कुणबी समाजाचे नेते शिल्ल झाले होते आणि त्यांना त्यांची शेवटची निवडणूक होती म्हणून त्यांनी भावनिक आव्हान माझ्या कुणबी बांधवाने केलं होतं म्हणून कुणबी बांधवानी एकतेसाहेबांना मदन त्यावेळी गेलं होतं त्याच पद्धतीनं जो कडबड शिवसैनिक होता त्याला घडायला हे चिन्ह मान्य नव्हतं अशा शिवसैनिकांनी तटके साहेबांनी मतन केलं नव्हतं म्हणून लोकसभा निवडणुकीमध्ये अनंतगते साहेब आठ हजार पाचशे मतांनी पुढे होते हे आपल्या दापोली मतसंघामधून आणि आता विधानसभेला योगेश दादा चोवीस ते पंचवीस हजार हजारांनी निवडून आले मग ज्यावेळी आठ हजार पाचशे मतदान आनंदी त्यांना भेटले तेव्हा ई एम चांगली होती आणि त्या योगेश शद्मांना चोवीस हजार तल्ली भेटला तेव्हा ई एम बिघड झाला असे खोटे आरोप संजय कदम आज आहे या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये माझा मुस्लिम बांधव असेल कुणबी बांधव असेल बौद्ध बांधव असेल या सर्वांनी योग्य जाताना भरघोस मदन केलेलं आहे त्याच पद्धतीने आमचे मित्रपक्ष भाजप तसेच आर पी आय राष्ट्रवादी अजित पवार गट त्याचप्रमाणे मनसेने सुद्धा आम्हाला यावेळेला चांगली मदत केली सर्व मित्रपक्षाने आम्हाला मदत केली बाकीचे आमचे हितचिंतक चिंतक म्हणून पक्ष होते त्या लोकांनी सुद्धा आम्हाला मदत केली म्हणून यावेळी दादा चोवीस हजारच्या लेडने या निवडून आलेले आहेत आमचा लीड अजून वाढला असता परंतु मुंबईच्या मतदान थोडा घोल झाला आणि मुंबईचे मतदार आमच्या ह्या ठिकाणी गाड्या अभावी या ठिकाणी पोचलेले नाहीत अभावी ह्या ठिकाणी आलेल्या नाहीत त्यामुळं आणखीन आमचं मत मताधिक्य किंवा तुम्ही पन्नास हजाराच्या पुढे ह्या ठिकाणी आलं असतं परंतु मुंबईच्या मतांमुळे थोडं आमचं मतदान घटलं नाही तर ह्यावेळी पन्नास हजार आम्हाला शंभर टक्के होता आता ही अपेक्षा मी करू नये ज्यावेळेला गेल्या पहिल्या निवडणुकीमध्ये एवढी दादा तेरा दा हजार पाचशे चिंड निवडून आले होते त्यानंतर गेल्या पाच वर्षामध्ये दादानी या दापोली मतदारसंघामध्ये साडेतीन हजार कोटीपेक्षा जास्त कामं ह्या ठिकाणी केलेली आहेत आणि विकास कामावरतीच ही मतं आम्हाला या ठिकाणी भेटलेली आहेत संजय कदम त्यांचं काम दाखवावं गेली पाच वर्ष संजय कदम ज्यावेळे आमदार होते त्यावेळी विकास असं ठासून काम उठले केलंय की मी विकासाचं काम केलंय म्हणून मला मत द्या असं त्यांच्याकडे कुठलं विचार नव्हतं फक्त लोकांच्या लोकांना पण मारायच्या रस्त्यावरती खडी टाकायची घडीपड बस उचलून न्यायची भावभाव भांडण लावायची हेच काम ह्या टायमाने केलेलं आहे आता या ठिकाणी हे चित्र स्पष्ट झालेलं आहे आणि सहमत मतदारचे सहमत असतील दापोली खेड मंडळचे ह्यांनी दादांना शिकवले त्यामुळं आपला मतदान मतदान केंद्रावरती ज्या मशीन आल्या होत्या त्या मशीन अतिशय चांगल्या होत्या त्यामध्ये कुठलाही घोटाळा झालेला नाही संजय कदमांच्या भूलपाताला इथला सुज्ञ मतदार कधीच सुज्ञ मतदार आपला आहे तो ह्या भूलपातांना बनी पडणार नाही कारण आज दादांची का विकास काम केलेली आहे त्या विकास कामावरतीच दादा निवडून आलेले आहेत संजय कदमांनी पाच वर्षामध्ये काय केलं संजय कदमानी फक्त कदम कुटुंबियांना शिवार करणं रामदास भाईंवरती आपले शब्द बोलणे योगेश आपले शब्द बोलणे हेच आपण धंदे केलेले त्यांच्यावर असं कुठलं विकासाचं व्हिजन नाही त्यामुळं लोकांनी त्यांना नाकारलं आहे ते त्यांनी माझ्या ठिकाणी मान्य करावं आणि आज दापोली मतदारसंघातील सर्व मतदार बंधूंनी जो योगेश कदमवरती विश्वास ठेवला हो आहे आणि त्यांना भरपूर अशा मतांनी आमदार म्हणून निवडून दिले त्यामुळं पुन्हा एकदा मी संपूर्ण मतदारांचे एक शिवसैनिक म्हणून एक शिवसेना प्रमुख म्हणून सर्वांचं या ठिकाणी मी आभार मानतो आणि असंच सहकार्य यापुढे दादांना कळाल दादा थोड्या दिवसामध्ये नक्कीच कॅबिनेट मंत्री होतील कॅबिनेट मंत्री झाल्यानंतर आपल्या दापोली तालुक्यातील विकास आणि ह्या विकास कामाला आपण कधीही पुढे गरीब पडणार नाही दादांचं पुढे खूप मोठं आहे दादाने आपल्याला शब्द दिलाय की ह्याच्या पुढं आपल्या या दापोली दापोली खेड मंडळीमध्ये जे बेरोजगार आहेत ते बेरोजगारांना या ठिकाणी उद्योग कसे येतील आणि ह्या पाच वर्षामध्ये असे अनेक उद्योग या आपल्या तिन्ही तालुक्यामध्ये येऊन आपल्या तालुक्याचा विकास चांगल्या पद्धतीने आपण ह्या ठिकाणी करून घ्यायचं आहे त्यामुळं असे काय जे विरोधक आहेत गिर्यातोड टांग ऊपर अशी परिस्थिती त्यांची झालेली आहे म्हणजे आता आपण पडलोय ते ते आता मान्य करून घ्यायला पाहिजे ना ते पण ते मान्य करून घेत नाही पडले म्हणून त्याच्यामध्ये एकमेकांवरती खापळ फोडणं हेच काम चालू आहे गावागावात भांडण लावणं हेच काम चालू होतं ते कुठे त्यांनी काम थांबवं आज गाता गावाच्या गावं दारांच्या पाठीशी ठामपणे उभे झालेले आहेत हे आज निकालावर आपण पाहिलंय त्यामुळं जा आता जास्त ओठपणे सोडून द्या आणि ह्याची पुढे जनतात मला कुठल्या गावात सुद्धा हा देणार नाही हे ना लक्षात ठेवा तशाच पद्धतीनं यापुढे जर रामदासबाई असतील दाता असतील ह्यांच्यावरती कुठल्याही शब्द बोललात तर हा शिवसैनिक आपल्याला चोख प्रतिरोध देईल असं मी या ठिकाणी त्यांना आवाहन घेऊन सांगतो जय हिंद जय महाराज